हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी आलेले आहे बारामतीमधील मेडिकल कॉलेजपाशी अहिल्याबाई होळकर महाविद्यालय बारामती या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची बॉडी आणलेली आहे. म्हणजे इथं त्यांचा मृतदेह ठेवलेला आहे. आणि हे बघा, अफाट संख्या ज्यांना जसं समजेल तसे बारामतीकर यायलेले आहेत. बारामतीतलं सगळं बंद केलेलं आहे आज. माहिती झाल्या झाल्या सगळं बंद केलं जागेवरती. आणि त्यांच्यासोबत पाच जण होते असं सांगतात. आणि त्यांचा जो बॉडीगार्ड होता आणि बॉडीगार्ड पण विदीप विदीप जाधव त्यांचं नाव होतं. आणि हे अजितदादांचे पी ए पण होते आणि ते मूळचे सातारचे, सातारमधले तरडगावचे होते. आणि तसंच सुमित कपूर, शांभवी पाठक म्हणजे विमानचालक होती, पिंकी माळी, असे पाच ते सहा जण होते. आणि हे मुंबईवरून आज बारामतीला यायले होते, कारण आज बारामतीमध्ये दादांच्या चार सभा होत्या. जिल्हा परिषदच्या निवडणुका लवकरच आता होणार आहेत, त्यासाठी दादांची सभा होती म्हणून ते मुंबईवरून बारामतीला आले आणि पोहोचले पण होते बारामतीला. जवळजवळ बारामतीच्या आले होते. फक्त एक ते सव्वा किलोमीटर हे जिथं बारामतीचं एअरपोर्ट आहे त्याच्या जवळ होते. आणि तिथं आले आणि स्फोट झाला, ते सगळं सगळं शेतकरी लोकांनी तिथल्या बघितलेलं आहे. आणि ते सांगतायत घटनास्थळी तिथं कसं घडलं. तर हे बघा, आता पोलीस फोर्स मागवलेली आहे यांनी, दौंडून आलेले आहे ते. आणि लोक ऐकणार नाहीत म्हणून ह्यांनी हे मागवलेलं दिसते. तर अफाट लोक पण येणार ना हो, दादावर प्रेमच तितकं होतं त्यामुळं. आणि हे दुर्दैवी घटना कशामुळे झाली म्हणतात, विमानाची तांत्रिक बिघाड असल्यामुळे ही शक्यता आहे असं म्हणतात, म्हणून स्फोट झाला. शांभवी पाठक ही फर्स्ट ऑफिसर होती, म्हणजे फर्स्ट तिनं चालक होती, म्हणजे ते ह्याची एअरपोर्ट म्हणजे विमान चालक. आणि तीच दादांची चालायला म्हणजे विमान चालवण्यासाठी ठेवली होती. फर्स्ट महिला झालेली होती तिनं विमान चालक. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका असल्यामुळे दादा बारामतीला येणार होते आणि दादा असं सारखंच फेऱ्या मारायचे, म्हणजे पहाटच पाहणी करायची. आणि खरंच त्यांची कामगिरी खूप छान होती. आणि त्यांनी इतकं सुधरवलं आहे ना बारामतीला, सांगूच नका. जे बारामतीत राहतात आणि बारामतीचा विकास काय आहे तर फक्त ही दादांनीच केलेला आहे विकास. दहा वर्ष झालं मी त्यांचा विकास बघते आहे, कारण दहा वर्षापूर्वी कशी बारामती होती ना, आता काय बारामतीची काय हे मेडिकल कॉलेजसुद्धा फक्त दादांच्या कृपेनंच झालेलं आहे. बारामतीतले रस्तेसुद्धा दादांच्या कृपेने झालेले आहे. आता थोड्या दिवसापूर्वीच एक कृषी प्रदर्शन झालं, तर ते दादांनी इतकं छान आणि सगळं ए आयचे तांत्रिक तंत्रज्ञान उपलब्ध करून शेती कशी करायची, कमी ह्याच्यात कसं भेटेल, हे सगळं दादांनी सांगितलेलं आहे. आणि आता एक ॲम्ब्युलन्स यायलेली आहे, बघू त्या ॲम्ब्युलन्समध्ये कुणाला नेलेले आहेत. पण असं प्रत्येकाला वाटतं की बाबा दादाला नेतात काही, की आता त्यांच्या घरी नेतील ग. त्यांचं गाव आहे मेन काठेवाडी, ते राहत होते सहयोग सोसायटीमध्ये बारामती आणि मेन गाव काठेवाडी आहे. तर बघू हे ॲम्ब्युलन्समध्ये कोण आहे. तर हे काय व्हायले सांगना झालेत, कळू देईना झालेत नेमकं कुणाला नेलेत, काय करायलेत नेमकं. आणि जे वहिनी आहेत दादांच्या, सुमित्रा वहिनी, ते दिल्लीला गेलेले आहेत, त्यामुळे त्या काय अजून इथं आलेले नाही आहेत. आणि त्यांचा मुलगा बी एक आहे. तर ह्या ॲम्ब्युलन्समध्ये नाहीत वाटतं, तर तुम्ही बघा दुसरेच आहेत. आता दुसरे मृत्यू झालेले पाच जण आहेत दादाशिवाय. तर दादांची ओळख ही त्यांच्या घड्याळावरून केलेली आहे. जे घड्याळ जे आहे हातात, त्यांची चिन्ह पण घड्याळच होतं. आणि दादांची शेवटी जाताना ओळखसुद्धा घड्याळामुळेच झाली. देवाचं बघा कसं असते, आणि देव असता तर खरंच दादा वाचले असते का, कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा. ही खूप ऊन लागायले बघा अवतार, आणि इतके पाय दुखायले तरीसुद्धा दादांना बघण्याच्या शेवटच्या क्षणी बघायला मी आलेली आहे. कितीही त्रास झाला तर त्यांना बघण्यास बघितल्याशिवाय जायचं नाही असं एक मनात ठाम निश्चय करून आले होते. आणि खूप बेकार वाटायले आणि त्यामुळं मी आहे तसं माहिती झाले झाल्या हातातलं सगळं सोडून आलेले आहे. मी आणि माझे मिस्टर त्यांना बोलवून घेतलं. म्हणजे सगळे बारामती तर बंद केली, ऑफिस सगळे सगळे तीन दिवस सुट्ट्या दिलेल्या आहेत बारामतीला, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रालाच. तर खरंच आणि पश्चिम बंगालचे उपमुख्यमंत्री आहेत ना ममता बॅनर्जी, यांनी मागणी केलेली आहे की त्यांची सुप्रीम कोर्टामार्फत तपासणी करा, नेमकं कसं झालं, कसं क्रॅश झालं विमान. आणि तसंच सुरक्षा रक्षक अधिकारी त्यांचे पायलट, को पायलट एकूण सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि विमानाच्या बिघडामुळे शक्यता असं म्हणतात. पण आता नक्की काय झालंय ते कळलं उद्या. शांभवी पाठक ही फर्स्ट ऑफिसर होती आणि चांगली चालायची, चांगली ट्रेंड घेतलेली म्हणजे ट्रेनिंग घेतलेली होती, त्यामुळं शंकाच नाही तिच्या चालवण्याच्या ह्याच्यावर. तरी पण तिने शेवटच्या क्षणाला काहीतरी वाक्य बोलली होती, तर त्यावरून तिनं मागितलं होतं. म्हणजे आता बाबा तिला समजलं होतं की आता आपलं विमान हे होणार आहे, आपल्या कंट्रोलमध्ये राहणार नाही. आता हे बघा माझी मिस्टेक. आणि तिनं मग सांगितलं आणि ते शेवटी सांगितलं की पटकन म्हणजे जिथं विमानाचं हे आहे त्यांना समजतं म्हणते.
तिनं तशी बोललेली आहे दोन तीन वाक्य, तरीसुद्धा आता आलेले नाहीत लवकर. आणि ही बघा संख्या अफाट बारामतीकरांची संख्या. ही रोड बघा, मेडिकल कॉलेजच्या साईडला चार रोड आहेत. हे एक रोड आहे मी दाखवलेला, उज राईट साईडचा एक आहे, हे समोरचा आहे आणि एक डाव्या साईडला आहे. असे चार रोड आहेत, तर चारही भरलेले आहेत चारही. आता दुपारची वाजलेले आहेत बारा. आणि हे बघा, हे समोरून लोक किती यायलेत, प्रत्येक जण यायलेला आहे. ज्याला समजलं की प्रत्येक जण जसं आपल्याला जमल तसं. आणि बारामतीतलं सगळं सगळं बंद केलं, पेट्रोल पंपसुद्धा बंद केलेले आहेत. अहो दादा म्हणजे बारामतीची शान होती, बारामतीचा ढाण्या वाघ होता अजितदादा म्हणजे. आणि सगळा विकास दादांनी केलेला आहे. आता बारामती पोरखी झालेली आहे आणि कसं होईल बारामतीचं सांगता येणार नाही. आणि आज ब्लॅक डे म्हणता येईल. आज दादांचं असं झालं म्हणलं ब्लॅक डे. आणि त्यांच्या खरंच कुटुंबावर इतकी वेळ वाईट आलेली आहे. ज्या वेळेला माझे वडील गेलते ना अचानक, त्यावेळेला मला ती माहिती आहे कसं होतंय माणसाला, प्रत्येक गोष्टीची माहिती आहे मला. तसंच त्यांच्या पण फॅमिलीवर झालेलं आहे. ही खूप मोठं संकट आलेलं आहे. देव त्यांनाही सहन करण्याची शक्ती देवो, एवढीच माझी इच्छा आहे, म्हणजे प्रार्थना करते मी. कारण ही सहन करणं म्हणजे खूप अवघड कंडिशन आहे. कारण ज्या वेळेला माझ्यावर ही वेळ आलती ना, त्यावेळेला मला वेळ लागायची, अक्षरशः वेळ आलती, तरीही माझ्या डोक्यातलं जातच नव्हतं. आज दोन वर्ष होत आले तरी माझ्या पप्पाला विसरू शकत नाही. तर हे सगळे लोक कसं विसरतील दादांना, कारण दादांची कामगिरी इतकी भारी आहे ना, दादांचं सांगूच नका. अहो मी दहा वर्षापासून बघितलेलं आहे डोळ्यांनी कसा विकास केला आहे. हे मेडिकल कॉलेज, इथले रोड, बारामतीत आता लवकरच डीमार्ट होणार आहे. ए I centre नंतर कॉलेजपाशी, व्ही पी कॉलेजपाशीच त्यांनी ए आय तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. ते थोडा दिवसच पूर्वी उद्घाटन झालेलं आहे त्याचं पण. तर बघा आता कॅपॅसिटी संपलेली आहे. आता थोडंसं बसते इथं आणि नंतर बघूया. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात आणि हे सगळं खरं आहे, हे समोरचं मी तुम्हाला दाखवायलेले आहे. आणि खूप तळमळ वाटते दादा गेलेत म्हणून, असा विश्वासच बसत नाही. आणि मी पहिल्यांदा असं पळत कुणासाठी तरी आले एवढ्या. तर हे बघा, हे लोकंसुद्धा त्यासाठी आलेत. कॉलेजचे विद्यार्थीसुद्धा कॉलेज सुटले की प्रत्येकजण शाळा सुटली की इकडंच यायलेत. दादांचं असं झालंय, चला आपण जाऊन भेटू बघू, असं प्रत्येकानं वाटायले. विश्वास बसत नाही, बारामतीकरांचा विश्वास बसत नाही. लोकसंख्या बघा समोर किती आहे. आणि हे बघा माझे मिस्टर इथं उभा राहिलेले आहेत. आणि ज्या वेळेला मी त्यांना सांगितलं त्यांचासुद्धा विश्वास बसला नव्हता.
आणि चला आता आपण चाललेलो आहेत. व्हिडिओ नक्की आवडला तर बेल आयकॉनची घंटी दाबाया. आणि ही तुम्हाला मी संख्या पण दाखवणार आहे, किती अफाट संख्या आलेली आहे बारामतीकरांची. आणि खरंच खूप प्रेम होतं, दादा जायला नव्हते पाहिजे. थोडंफार काय लागलं असतं तर नीट झाले असते, तर खरंच बरं वाटलं असतं. माणसाला एकदा गेलं का संपलं, माणसाचं कधी कुठं काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं गर्व कुठल्याही गोष्टीचा करू नका, एकमेकाला बोलत चला आणि एन्जॉय लाईफ करा, कारण माणसाचं सांगताच येत नाही कधी आपला शेवट असेल. तर चला, त्यामुळं येणारा दिवस हे व्यवस्थित घालवा. हे बघा बारामतीकरांची संख्या, समोर नाही यायलेत, कोण यायलेत कोण.